नमस्कार मित्रांनो, आपण आता 2-3 दिवस झालं व्हिडिओ बनवत होतो सर्जाच्या विषयी. तर तुम्ही सर्वजण म्हणला सर्जाची विक्री होणार नाही, हे नाही ते नाही. पण मित्रांनो, सर्जाची काल विक्री झालेली आहे आणि ते पण 61 लाख रुपयाला विक्री झालेली आहे सर्जाची. आणि फटाका हे सगळं वाजवून ही विक्री फलटणमध्येच झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही एक छोटीशी क्लिप बघा, मग तुमच्या ध्यानात येईल ही विक्री कशी झाली ती. त्याच्यानंतर आपण बोलूयाच.
पांडुरंग पवार, राहणार फलटण. माझी जमीन साखरवाडीला आहे. मी जन्मताच शेतकरी कुटुंबातलाच आहे आणि लहानपणापासून जनावरातच वाढलो, मोठं झालो. म्हणून आम्हाला एक नाद होता. म्हणजे पहिले बैल आहेत माझ्याकडं. 61 लाख रुपयाला घेतला आपण.
तर मित्रांनो, तुम्ही आता ही क्लिप बघितली. सर्जाची विक्री झाली, ती पण 61 लाख रुपयाला झाली आणि कोर्टाच्या तर्फे झालेली विक्री ही. तर आपल्या चॅनेलवर खोट्या बातम्या येत नाहीत, आपल्याकडं खबर असती. आणि सर्जाची विक्री झालेली. आता बघूया सर्जा विक्री झाल्यानंतर सरांचे वडील किंवा त्यांचे बंधू काय पाऊल उचलतात ते. विक्री झाली, घेणाऱ्यांसाठी सुद्धा आपल्याकडून शुभेच्छा आहेत. पण आपल्याला विठ्ठल नानांचा आता खरंच खूप वाईट वाटायला लागलेलं आहे. पाहूया पुढं काय होतंय ते. धन्यवाद.